आमचे जे पवार सर आहेत, सैंदाणे सर आहेत, बच्छाव साहेब आहेत आणि हिरे सर, ते रोज कॉपरेट करतात माझ्या मुलाबद्दल. त्याचबरोबर या पाचवी ते दहावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं पालकांशी आणि शिक्षकांचं नातं किती जवळचं असतं हे महत्त्वाचं आहे. परंतु इतर शाळेमध्ये विद्यार्थी काय करतात, शिक्षक आणि विद्यार्थी यांचं कॉर्डिनेशन नसतं. परंतु ही जी शुभदा शाळा आहे ही आपली घरातले म्हणून विद्यार्थ्यांना चांगले संस्कार, चांगलं शिक्षण, चांगले विचार देतात. त्यामुळे हे शुभदा विद्यालय ही सर्वांसाठी चांगले आहे. त्याचबरोबर पालक म्हणून पेक्षा शिक्षक हा सर्वांचा, शिक्षक हा गुरु असतो. त्यामुळं सर्वांनी काही अडचणीच नाही. म्हणजे मला ज्या पदावर दिला आता पालक उपाध्यक्ष म्हणून, पण सर इथं काहीच प्रॉब्लेम नाही. सर्वांना सर्व चांगले संस्कार, विचार आणि संस्कृती सगळे या शाळेतून मिळत आहे. त्याबद्दल.